दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद kejriwal यांना ईडीकडून अटक. लोकसभा निवडणुकीपूर्वी आम आदमी पक्षाला मोठा झटका. याआधी मुख्यमंत्री केजरीवाल यांना तब्बल 9 वेळेस समन्स बजावण्यात आलं होतं. Arvind kejriwal यांना अटक केल्यानंतर देशभरातून भाजपा आणि सरकारवर टीका केली जात आहे. अशातच राष्ट्रवादीचे प्रमुख Sharad Pawar यांनी देखील भाजपावर निशाणा साधला आहे. निवडणुका तोंडावर आल्या असताना विरोधकांना लक्ष्य करण्यासाठी सरकारी यंत्रणेचा गैरवापर करण्याबद्दल मी त्यांचा तीव्र निषेध करत आहे. भाजपा सत्तेसाठी अजून किती खाली झुकणार हे या अटकेवरून दिसून येत आहे. Arvind kejriwal यांच्या कारवाईविरुद्ध इंडिया आघाडी एकजुटीने उभी आहे. Arvind kejriwal यांची 2 तास चौकशी केल्यानंतर त्यांना ईडीकडून अटक करण्यात आली होती. Arvind kejriwal यांना दिल्ली दारू घोटाळा प्रकरणाबाबत ही अटक केली असून या प्रकरणासंबंधित ही 16वी अटक आहे. दिल्लीमध्ये दारू विक्रीबाबत नवीन धोरण आखण्यात आलं होतं. सरकारी महामंडळाऐवजी दारू विक्रीचे अधिकार खाजगी वितरकांना देण्यात आले होते. केजरीवाल सरकार म्हणाले की या नवीन धोरणामुळे दारू विक्रीचा काळा बाजार थांबला आणि सरकारी महसुलात देखील वाढ झाली. मात्र यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांचा आहे. याच प्रकरणात आपचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया देखील तुरुंगात आहे.